महाभारताप्रमाणेच रामायणात पण तृतीयपंथींचा उल्लेख आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, आहे ना. राम ज्यावेळेस वनवासाला गेले होते त्यावेळेस जाताना रामाने सांगितले की सभी पशु पक्षी नर नारी चले जाओ.
हं,
त्यावेळेस तिथे रामाला सोडवायला किन्नर लोक पण आले होते, पण ते किन्नर लोक त्याच नदीकाठी बसून राहिले.
हं,
आणि ज्यावेळेस राम 14 वर्ष वनवास करून आला त्यावेळेस रामाने बघितलं की अरे बापरे, किन्नर समाज इथे तर खूप वाढला, म्हणजे इथे खूप आहे. त्यावेळेस तिथल्या एका किन्नर त्यांचे जे प्रमुख आहे ते म्हणले, आपने प्रभू आपने तो कहा था, तुम्ही तर सांगितलं होतं की सभी पशु पक्षी नर नारी चले जाओ, आपने ऐसा थोड़ी कहा था कि किन्नर भी चले जाओ.
हं. हां.
तो हम आपकी राह देखते यही बैठे कि हमारे राम कब आएंगे, हमारे प्रभु श्री राम कब आएंगे. तर राम त्यांना बघून एवढा भावूक झाला, तो म्हणला एक ना एक दिवस नक्कीच तुमचं राज्य येईल. आणि त्याची आता ते राम बोलल्याचं, ते प्रभू श्रीराम बोलल्याचं आता ते कुठं 2025 मध्ये उपजत चाललंय, ते आता जाणवत होत चाललंय की आमच्या तृतीयपंथी लोकांना समाजामध्ये एक आदराचं स्थान मिळत चाललेलं आहे.
हं, हं.